नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो मोहोळ तालुक्यातल्या अनगर नगरपंचायतीची. महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच अनगर नगरपालिकेची महाराष्ट्रभर चर्चा, म्हणजे महाराष्ट्रभर निवडणुकांचा माहोल आहे जोरदार, परंतु चर्चा ही फक्त मोहोळ तालुक्यातल्या म्हणजे सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या अनगर नगरपंचायतीची होती. मित्रांनो, या ठिकाणी कसं जंगल राज आहे, नक्षलग्रस्त भाग कसा असतो, अशी काही स्थिती निर्माण झालेली आहे. भीती काय असते ती ह्या अनगरमध्ये लोकांना पाहायला मिळालेली आहे. म्हणजे अनगर हे महाराष्ट्रातलंच आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये कसा जंगल राज महाराष्ट्रामध्ये आहे त्याचं काहीसं उत्तम उदाहरण हे अनगरच्या नगरपालिकेवरून आपल्याला दिसते. महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे, देशभर चर्चा गाजली मित्रांनो ही. आणि एवढी दहशत ही असू शकते हे सुद्धा लोकांना आता समजलेलं आहे की किती प्रकारे कशी दहशत आहे मित्रांनो. काय केलं पाहिजे तर जे आमचे गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी सत्ता हातात घेतल्यापासून किंवा त्याच्या अगोदरचे गृहमंत्री यांनी आजवर काय केलं नेमकं, म्हणजे राज्या राज्यांमध्ये किंवा गावागावांमध्ये किती दहशत आहे या पुढाऱ्यांची, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. तर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुका जाहीर झाल्यापासूनच उमेदवारांची फॉर्म भरण्यासाठी लगबग सुरू, त्यात आता फॉर्म भरून झाले, आता छाननी झाली. म्हणजे सगळ्यात महत्वाची चर्चा सुरू झाली ती सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातल्या अनगर या नगरपंचायतीची. ही ग्रामपंचायत होती कधी काळी. ह्या अनगर गावावरती 12 वाड्या आधारितलेल्या आहेत आणि ही ग्रामपंचायत आजपर्यंत बिनविरोध झालेली आहे. म्हणजे हे बिनविरोध करणारे कोण, तर या ठिकाणचे माजी आमदार म्हणजे मोहोळ तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांची या भागामध्ये एवढी दहशत आहे, प्रचंड दहशत आहे. आणि या दहशतीच्या जोरावरती आजवर त्यांच्या वडिलांनी सुद्धा आजवरती ग्रामपंचायत कायमस्वरूपी बिनविरोध केली बाबुराव पाटील अनगरचे, त्यानंतर राजन पाटील आणि त्यानंतर त्यांचे चिरंजीव बाळराजे पाटील. आता काहीसं असं बोललं जातं की बाळराजे पाटील यांच्यावरती खुनाचा आरोप आहे, जे देशमुख म्हणून शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांचा कशा पद्धतीने खून झाला, काय झाला हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ते आज हे सगळं बाहेर आलेलं आहे. म्हणजे निवडणुकीमुळे ह्याचा हा खटला झाला, सगळं झालं. ज्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार, शरद पवारांनी ह्यांना मदत केली त्यांनाच दंड ठोकून चॅलेंज देखील दिलं गेलं. तर आता हे निवडणूक कशी प्रक्रिया आहे ती आपण पहिलं समजावून घेऊ. मोहोळ <clears throat> मधलं हे जे अनगर आहे, अनगर नगरपंचायत आहे आणि याच्यासाठी 17 नगरसेवकांचे म्हणजे 17 नगरसेवक याला निवडून येणार आहेत आणि एक नगराध्यक्ष असे 18. तर मित्रांनो, नगराध्यक्ष पदासाठी या <clears throat> माजी आमदार जे आहेत राजन पाटील, ज्यांची दहशत आहे मोठ्या प्रमाणे, त्या राजन पाटलांच्या सुनबाई प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर अपक्ष म्हणून सरस्वती शिंदे हा राजन पाटलांच्या गटाकडूनच दाखल झालेला अर्ज होता. तर ही जागा महिला सर्वसाधारण असल्यामुळं महिलांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. तर हे राजन पाटील कधी काळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये होते, तर आता ते अजित पवार गटामध्ये होते. अजित पवार गटातून त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आता प्रवेश केलेला होता त्यांनी, आणि त्यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादीने सुद्धा इथं उमेदवार द्यायचं ठरवलं आणि तिथं उज्ज्वला थिटे यांचा अर्ज दाखल केला. परंतु आता हे अर्ज दाखल करण्यासाठी तो होता, त्यांना अडचणी आल्या. त्यांना 40 पोलिसांचा बंदोबस्त होता, 12 पोलीस त्यांना गणवेशनी घेऊन होते, तर इतर सगळे 40 पोलिसांचा फौज फाटा पहाटे 5 वाजता त्यांना निवडणूक कार्यालयात जावं लागलं आणि सकाळी 10:30 वाजता उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. त्यांनी जो उमेदवारी अर्ज दाखल केला हा उमेदवारी अर्ज व्यवस्थित भरलेला होता. त्याच्यावरती ज्या काही सगळ्या सरकारी प्रक्रिया असतील म्हणजे सह्या अंगठ काय लागतंय त्याला, ते त्यांनी सगळं भरलं होतं. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी हा अर्ज अवैध ठरवला. आता त्यांनी पत्रकार परिषद दिली, त्यांचं असं मत झालं की बाबा मी तर अर्ज सगळा व्यवस्थित भरला होता, निवडणूक अधिकाऱ्यानं तो पाहिला होता. निवडणूक अधिकाऱ्याचं काम असतं की अर्ज चुकू नये म्हणून त्या सगळ्या त्रुटी भरून घेणं सुरुवातीलाच, हे केंद्रीय निवडणूक आयोगाचं पत्र असतं तसं की उमेदवारांचा अर्ज चुकला नाही पाहिजे, तो व्यवस्थितरित्या भरून घ्या, जिथं चूक असेल तिथं दुरुस्त लगेच करून घ्या, असं काहीसं निवडणूक आयोगाचं फरमान असतं. परंतु या ठिकाणचे जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा हा या अर्जाला दुजोरा दिला, तो अर्ज दाखल करून घेतला आणि छाननीमध्ये मात्र तो अर्ज बाद केला. त्या उज्ज्वला थिटेंचं असं मत होतं की माझा अर्ज हा मी व्यवस्थित भरला होता आणि मी न्याय मागण्यासाठी हायकोर्टामध्ये जाणार आहे, असंही त्यांनी सांगितलेलं. आता उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावरती या ठिकाणी ज्या शिंदे म्हणून अपक्ष उमेदवार होत्या त्यांनी आक्षेप घेतला गेला आणि <clears throat> पुन्हा त्या शिंदेंनी सुद्धा तो अर्ज माघारी घेतला गेला. म्हणजे <clears throat> उमेदवाराला जर 40 पोलिसांचं संरक्षण द्यावं लागत असेल उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी, तर आपल्या देशामध्ये नेमकं चाललंय काय, किती दहशत या राजकारणी मंडळींची आहे. म्हणजे राजकारण आपलं कुठल्या दिशेला चाललंय हेच आता सध्या कळनासं झालेलं आहे लोकांना. म्हणजे सर्व नेता, नेत्याचे समर्थक, त्या समर्थकांना सुद्धा कळना की आपण नेमकं काय करतोय. म्हणजे विरोधातल्या माणसाला उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल करणं कठीण होऊन बसलेलं आहे आणि त्याला जीवावरती भेटते ते अर्ज दाखल करणं सुद्धा, अशीच काहीशी म्हणजे परिस्थिती झालेली आहे. मित्रांनो, आपण नक्षली भाग पाहत असतो. नक्षली भागात सुद्धा अशाच प्रकारे दहशत असते. जर त्यांच्या विरोधात जर कोणी गेलं तर ते रात्रीच येऊन गळा चिरतेत, जीभ कापतेत, जीव मारून टाकतेत. अशीच एवढी दहशत या पुढाऱ्यांची झालेली आहे. आता हा एकच भाग नाही की म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं मोहोळ तालुक्यातलं हे अनगरच नव्हे तर अनेक तालुक्यांमध्ये अशाच प्रकारे ह्या आमदार खासदारांची दहशत आहे की त्यांच्या विरोधात कोणीही एक भर शब्द जरी काढला तरी त्याला दंडुक्यानं चोपून काढलं जातं, मारहाण केली जाते. म्हणजे हे जंगलराज कधी थांबणार आहे? जंगलराज हे नेमकं हे कुणी निर्माण केलं आणि ह्या पुढाऱ्यांना नेमकं करायचंय काय? देशाचा विकास करायचा आहे, राज्याचा विकास करायचा आहे का फक्त दहशत निर्माण करून दहशतीवरती सगळं आपलं रामराज्य जपून ठेवायचंय, असंच काहीच. आता हे बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर मात्र बघा ते <clears throat> त्या ठिकाणचे जे राजन पाटील माजी आमदार आहेत, त्यांचा जे चिरंजीव आहे त्यांनी अक्षरशः दंड ठोकले आणि अजित पवाराला खुलं चॅलेंज दिलं गेलं. महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला खुलं चॅलेंज दिलं गेलं. अजित पवार असा एकेरी उल्लेख केला आणि सांगितलं सगळ्यांचा नाद कर पण अनगरकरांचा करायचा नाही. म्हणजे हे खुलं चॅलेंज, ही मस्ती भारतीय जनता पक्षात गेल्यानंतरच येते, हे सुद्धा काही अशा चित्रावरून आपल्याला दिसतं मित्रांनो. आता ह्या उज्ज्वला थिटे यांचा जो अर्ज बाद केला, या ठिकाणी सचिन मुळीक म्हणून जे निवडणूक अधिकारी आहेत यांनी किरकोळ हरकती, किरकोळ गोष्टीवरून हा अर्ज बाद केला. सही नसणे, कुठं काय नसणे अशा पद्धतीचं सांगितलं गेलं. परंतु या उज्ज्वला थिटे यांनी सांगितलं होतं की मी अर्ज भरताना सही बी सगळं घेऊन आले होते आणि एवढं असताना सुद्धा माझा अर्ज बाद केला. जो सूचक होता तो सूचक हा त्यांचा मुलगाच होता आणि तो सुद्धा तिथं हजर होता, आला होता मित्रांनो. आणि जर सही नव्हती तर निवडणूक अधिकाऱ्याचं काम असतं की बाबा ह्या ह्या त्रुटी त्या तुम्ही ह्या त्रुटी भरून द्या लगेच, म्हणजे त्याला नोटीस नेऊन घराला चिटकवायचं नसतं. काय त्रुटी आहेत पत्त्यावरती ह्याच्यावरती. हा अर्ज जाणीवपूर्वक बाद करण्यात आलेला आहे आणि आपल्या देशामधील लोकशाही संपलेली आहे, लोकशाहीला तिळांजली दिली गेलेली आहे, हे सुद्धा या चित्रावरून आपल्याला स्पष्ट होतं. ह्या अशा गोष्टींवरनं म्हणजे देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि त्या अनगरमध्ये नक्षलग्रस्त भागापेक्षाही भयान अवस्था त्या अनगरची झाली, असंच काहीसं चित्र आहे मित्रांनो. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे उन्मेष पाटील म्हणून आहेत, त्यांनी या <clears throat> सगळ्या प्रक्रियेला उत्तर सडेतोड दिलं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा जरी उपमुख्यमंत्री असला तरी ते सुद्धा गुंडाराजच्या पुढे, जंगलराजच्या पुढे हतबल आहेत, हेच काहीसं चित्र आपल्याला सध्या तरी दिसतंय मित्रांनो. म्हणजे हतबलता काय असते आणि तो सत्तेत असताना सुद्धा हतबलता काय असते ते अशा या गोष्टीवरून दिसतं की किती प्रकारे हतबल होतो माणूस, की एखाद्या उमेदवाराला अर्ज सुद्धा भरू दिला जात नाही. म्हणजे किती डेंजर अशी परिस्थिती आहे मित्रांनो, अर्ज सुद्धा भरू दिला जात नाही निवडणुकीमध्ये. म्हणजे <clears throat> जे आपण पूर्वी कधी काळी बिहार म्हणायचो ते बिहारमध्ये राहिलेलं नाही, ते आता महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे. म्हणजे निवडणूक बिनविरोध होणं याचाच अर्थ की विरोधक संपवणे, लोकशाही तिथंच संपली, लोकशाहीला तिळांजली दिली, असंच काहीसं चित्र असतंय मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.